नमस्कार मित्रांनो, माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. तर मी आज आलेलो आहे श्री केशव नगरी बालाजी मंदिर देवस्थान औसा येथे दर्शनासाठी मी आलेलो आहे. चला तर पुढं बघूयात आज मंदिराचा व्ह्यू कसं येतोय काय नाही, त्याची कलाकृती वगैरे पाहूयात आपण कशी आहे काय नाही. आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. मी भेटतो तुम्हाला मंदिरामध्ये. मित्रांनो, हा असा संपूर्ण मंदिराचा परिसर आहे. खूप शांत वातावरण आहे, पावसाचं वातावरण पण झालेलं आहे. चला तर आपण खाली जाऊयात आणि वळूयात दर्शनाच्या दिशेने. मस्त असे छान फुलं उगवलेले आहेत मंदिराच्या परिसरामध्ये. चला तर मित्रांनो, वळूयात मंदिराच्या दिशेने, दर्शन करणार आहोत आपण. ही अशी लाईन आहे दर्शनाची. गर्दी काही खूप जास्त नाहीये. श्री विठ्ठल रुक्मिणीचे मंदिर आहे. कशी आहे रेल्वे सफारी? मस्त आहे ना? कुंडाचे पवित्र राखावे. कुंडात फुल, हळद किंवा कुंकू नारळ टाकू नये. कुंड. मित्रांनो, मंदिराचा परिसर खूप शांत आणि सुंदर आहे. एकदम बस फॅमिलीसाठी बसण्यासाठी भरपूर जागा आहे मंदिरामध्ये व एकदम निसर्गरम्य असं वातावरण आहे मंदिरामध्ये. खूप छान मंदिर आहे. मी पण फर्स्ट टाइम एक्सप्लोर करतो मंदिराला. आतमध्ये व्हिडिओ शूट अलाउड नाही आहे म्हणून मी बाहेरून व्हिडिओ काढतो. ही अशी कलाकृती वगैरे पाठीमागं तुम्ही बघू शकता, इथं दाखवतो तुम्हाला. हे अशी कलाकृती करून ठेवलेली आहेत. डेकोरेशनसाठी हा सर्व सामान आहे असं मला वाटतंय. पालखी वगैरे जेव्हा बाहेर काढते तेव्हा ह्या डेकोरेशनचा उपयोग केला जातो असं मला वाटतंय. सगळं तोच मटेरियल आहे. हा मंदिराचा कळस आहे वरचा.
खूप छान परिसर आहे फॅमिलीसाठी. असा संपूर्ण परिसर आहे मित्रांनो. भरपूर जागा आहे मंदिरामध्ये, प्रशस्त अशी जागा आहे मंदिरामध्ये बसण्यासाठी. असा हा संपूर्ण मंदिर आहे. झाडं वगैरे खूप आहे तिथं लावलेले. यज्ञशाळा बघणार आहोत आपण. यज्ञशाळा म्हणजे काय? ही आहे यज्ञशाळा संपूर्ण. मंदिर खूप सुंदर आहे मित्रांनो. फॅमिलीसह आपण येऊ शकतो मंदिरामध्ये. लातूरवरून अवघ्या 22 किलोमीटरच्या अंतरावर आहे मित्रांनो. औशापासून अवघ्या 2 किलोमीटरच्या अंतरावर हा मंदिर आहे. फॅमिलीसाठी टाइम स्पेंड करण्यासाठी हा लोकेशन खूप छान आहे मित्रांनो. लहान लेकराला खेळण्याला असं इथं गाड्या पण आहेत. खूप छान असा नजारा आहे मित्रांनो. कैलास पाणी सोडले मित्रांनो, आता खूप छान वाटतं इथं. मस्त वाटतं मित्रांनो. सुंदर असं पाणी सोडलेलं आहे वरनं. मित्रांनो हिरवगार तुम्ही बघू शकता किती मेंटेन ठेवलेलं आहे सर्व. बघल तिथं हरियालीच आहे मित्रांनो. पाऊस पण यावेळेस जोरात झालेला आहे लातूरला, म्हणून यावेळेस हरियाली पण खूप जास्त आहे मित्रांनो. पावसाचं वातावरण झालेलं आहे. ते बघा कसं झालंय वातावरण, खूप चिल्ड असं वातावरण झालेलं आहे. आता वाटणार आहे पाऊस पडतोय म्हणून. यज्ञशाळा ही आहे यज्ञशाळा. पाठीमागं पाण्याचा वॉटरफॉल आहे. तर मी आवर्जून म्हणेल मित्रांनो तुम्हाला मंदिराला भेट द्या. खूप छान मंदिर आहे. बघू शकता मंदिर खूप छान मंदिर आहे.
मित्रांनो, इथं हनुमानाची बिग अशी मूर्ती आहे समोर, खूप सुंदर मूर्ती आहे. बघू शकता किती मोठी मूर्ती आहे. तिथे जाऊन पण फोटो काढता येतं आपल्याला. बघू शकता असं सुंदर असं बसण्यासाठी बाकडे वगैरे ठेवलेले आहेत. असा सुंदर व्ह्यू येतोय. जय बजरंगबली.
मित्रांनो, असा हा संपूर्ण मंदिराचा परिसर होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मित्रांनो, हा छोटासा ब्लॉग होता एक, म्हणलं आपण दाखवा म्हणलं एखादं मंदिर आपल्याला छान असं मंदिर आहे, आपण फॅमिलीसह इथं टाइम स्पेंड करू शकतो. व इथली कलाकृती वगैरे पाहू शकता. एकदम शांत वातावरण आहे आणि पावसाचं पण वातावरण झालेलं आहे पाठीमागं. तर या आवर्जून या मंदिराला भेट द्या. चला तर मी तुम्हाला भेटतो नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.